मी सर्व अमरावतीकरांची माफी मागण्यासाठी आलोय. गतवेळी मी तुम्हाला एका विशिष्ट उमेदवाराला मत द्यायला सांगितलं होतं, पण ती माझी चूक होती. यंदा तुम्ही बळवंत वानखेडे यांना मत देऊन माझी चूक सुधारा, असं म्हणत sharad pawar यांनी आपली चूक मान्य केली आहे आणि जाहीर माफी देखील मागितली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत navneet rana यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला होता. त्यात शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा त्यांनी छत्तीस हजार मतांनी पराभव केला. निवडून आल्यानंतर मात्र navneet rana यांनी आपली भूमिका बदलली आणि भाजपसोबत राजकारण सुरू केलं. आता त्याच अमरावती मतदारसंघातून भाजपच्या अधिकृत उमेदवार आहेत. त्यातूनच पवारांनी अमरावतीकरांची माफी मागितली आहे. पण पवारांनी आपली चूक मान्य करण्याची आणि माफी मागण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. मागच्या पाच वर्षात तर ही पाचवी वेळ ठरली आहे. तर शरद पवारांनी पाच वर्षात कधी कुठे आपली चूक मान्य केली आणि कशासाठी माफी मागितली हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शरद पवारांनी मतदारांची माफी मागण्यास सुरुवात केली ती दोन हजार एकोणीस मध्ये साताऱ्यातून. त्यांची दोन हजार एकोणीस मधली साताऱ्याच्या पावसातली सभा आठवती का? याच सभेचा मोठा परिणाम तेव्हा सातारा लोकसभा पोटनिवडणुकीवर आणि राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालावर झाला होता. या सभेचा सर्वाधिक फटका तेव्हा उदयनराजे भोसले यांना बसला होता. साताऱ्याच्या जनतेनं त्यांचा सत्याऐंशी हजारांच्या फरकानं दणदणीत पराभव केला होता. या सभेच्या सहा महिन्याआधी या जनतेनं त्यांना राष्ट्रवादीच्या चिन्हावर खासदार केलं होतं, पण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना भाजपमध्ये येण्याचा आग्रह केला. या आग्रहाला बळी पडत उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि भाजपचं कमळ हाती घेतलं. त्यानंतर साताऱ्यात पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीवेळी शरद पवारांनी केलेलं भावनिक विधान कमालीचं चर्चेचं ठरलं. एखाद्या माणसाकडून चूक झाली की त्यानं ती चूक कबूल करायची असते. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्याकडून चूक झाली होती. मी उदयनराजे भोसलेंना साताऱ्यातून उमेदवारी दिली. पवारांनी असं म्हणताच उपस्थित सगळे श्रोते गदगदले. त्यानंतर लागलेल्या निवडणुकीत sharad pawar यांचे वर्गमित्र आणि खासदार श्रीनिवास पाटील यांनी उदयनराजेंना धूळ चारली. महाराष्ट्राच्या विधानसभेत राष्ट्रवादी दुहेरी आकडेवारीही गाठणार नाही असं म्हटलं जात असतानाच पवारांचे चोपन्न आमदार निवडून आले आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी पुन्हा उभी राहिली. राष्ट्रवादीचे आमदार भारत भालके यांचं कोरोना काळात निधन झालं. त्यानंतर पंढरपूरमध्ये पोटनिवडणूक जाहीर झाली. यात राष्ट्रवादीनं भारत भालकेंचे चिरंजीव भगीरथ भालके यांना उमेदवारी दिली, पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यानंतर गतवर्षी त्यांनी बी आर एस पक्षात प्रवेश केला. याच पक्षप्रवेशानंतर पवारांनी आपली चूक मान्य केली. एखादी व्यक्ती गेली तर फार चिंता करण्याची गरज नसते. भगीरथ भालके यांना आम्ही ज्या वेळेला विधानसभेला संधी दिली त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं होतं की आमची ही निवड चुकीची होती, त्याच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही असं म्हणत पवारांनी आपली चूक मान्य केली. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली. त्यावेळी त्यांच्यासोबत sharad pawar यांचे अत्यंत जुने सहकारी chhagan bhujbal हे देखील गेले. त्यानंतर पवारांनी महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात केली.
या दौऱ्याची पहिलीच सभा पवारांनी chhagan bhujbal यांच्या येवला मतदारसंघात घेतली. आपल्या या सभेत शरद पवारांनी छगन भुजबळांवर अजिबात वैयक्तिक टीका केली नाही. याउलट त्यांनी या मतदारसंघातून भुजबळांना निवडून देणाऱ्या मतदारांची चक्क माफी मागितली. आपली निवड चुकली आणि त्याच्या यातना तुम्हा लोकांना भोगाव्या लागल्या असं म्हणत पवारांनी येवल्यातील मतदारांची माफी मागितली. त्यांच्या या पावित्र्यानं सगळे चक्रावले. भाजपचे महाराष्ट्रातील एकेकाळचे खंदे नेतृत्व आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी दोन हजार वीस मध्ये भाजपला रामराम ठोकला. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीने त्यांना विधान परिषदेवर संधी देऊन सन्मानित देखील केलं. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खडसे स्वगृही परतणार आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि जळगावमधील एरंडोल पारोळा विधानसभेचे माजी आमदार डॉक्टर सतीश पाटील यांनी खडसे यांच्यावर जोरदार टीका केली. तसेच खडसेंना घेऊन चूक केली असं म्हणत आपली चूकही पवारांनी मान्य केली असा दावा पाटील यांनी केला. तर मंडळी, शरद पवारांनी मागील पाच वर्षात पाच मान्य केलेल्या चुकांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा.